माण तालुक्यातील म्हसवडमधील भगवान गल्लीतील रस्त्यावरील अतिक्रमणे नगरपंचायतीने हटवले, नागरिकांनी केले समाधान व्यक्त. वाडेफाटा ते बॉम्बे रेस्टॉरंट दरम्यान रस्त्याचा भाग नाल्यात कोसळला. या रस्त्यावरून प्रवास करताना नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. सातारा तालुक्यातील महागाव येथे एन सी सी प्रशिक्षण शिबिरास झाली सुरुवात. एन सी सी प्रशिक्षणाचा कालावधी अठरा जून ते सत्तावीस जून या कालावधीत संपन्न होत आहे. या एन सी सी प्रशिक्षणासाठी जिल्ह्यातील बत्तीस शाळांमधून दोनशे तीस मुली व दोनशे पंच्याण्णव मुले अशी एकूण पाचशे पंचवीस कॅन्डिडेट प्रशिक्षण घेत आहेत. सातारा शहरात डेंग्यू बाधित रुग्णांच्या संख्येत हळूहळू वाढ होत असून सध्या डेंग्यू बाधित आठ रुग्ण विविध खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. साथ रोगाच्या पार्श्वभूमीवर हिवताप विभागाने विशेष खबरदारी म्हणून शहरात गृहभेटीद्वारे डेंग्यू अळ्यांचा शोध घेऊन त्या नष्ट करण्याची मोहीम हाती घेतली आहे. खंडाळा शहरात मध्यवर्ती असलेल्या मेडिकलमध्ये पहाटेच्या सुमारास चोरी करून पळून जाणाऱ्या एका चोरट्यास पोलिसांनी पकडले तर दुसरा चोरटा पसार झाला असून चोरट्याकडून अकरा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सातारा लोकसभा निवडणुकीत भाजपचा विजय झाला. विधानसभा निवडणूक अवघ्या दोन महिन्यावर आली आहे. भाजपचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी विधानसभा निवडणुकीची आत्तापासूनच तयारी करा, अशा सूचना जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या. भारतीय जनता पार्टीच्या लोकसभा निवडणूक आढावा बैठकीत ते बोलत होते. कोल्हापूरहून पुण्याला एसटीने निघालेल्या महिलेकडील सव्वा दोन लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी केला लंपास. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सातारा लोकसभा निवडणुकीत कराड उत्तर मतदारसंघात भाजपचे मताधिक्य वाढले. भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्यासाठी आनंदाची बातमी. विधानसभेला याचा त्यांना चांगलाच फायदा होणार असल्याची सर्वत्र चर्चा. खंडाळा येथील वैभव गोल्ड अँड ज्वेलर्सचे मालक व त्यांच्या पत्नी यांनी दुप्पट पैशाचे आमिष दाखवून सुमारे एकतीस लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी वैभव धामणकर यांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
कोरेगाव तालुक्यातील बिचुकली येथील एका महावितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरमधून चाळीस किलो तांब्याची तार चोरट्यांनी केली लंपास. कराड तालुक्यातील पाडळे येथील श्री लक्ष्मी मंदिरासमोरील सभामंडपासाठी कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील यांनी निधी उपलब्ध करून दिल्याने ग्रामस्थांनी मानले आभार. भाजपचे प्रदेश लोकसभा निरीक्षक योगेश अण्णा टिळेकर सातारा लोकसभा आढावा दौऱ्यावर. सातारा लोकसभा निवडणुकीत सातारची जागा जिंकल्याबद्दल जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांचे अभिनंदन केले. शाळा व महाविद्यालयांच्या सुट्ट्या संपल्याने सातारा जिल्ह्यातील बसस्थानके झाली फुल. बसस्थानकात प्रवाशांची गर्दी. कोरेगाव तालुक्यातील शिरंबे येथील जिल्हा बँक शाखा फोडण्याचा प्रयत्न सुरू असताना अचानक सायरन वाजल्याने चोरट्यांचा प्रयत्न फसला. सायरन वाजताच चोरटे तेथून झाले पसार. कराड तालुका शेती उत्पन्न बाजार समितीत लिलाव प्रक्रिया बदला. सातारा जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष उत्तमराव साळुंखे यांनी कराड शेती उत्पन्न बाजार समितीकडे निवेदनाद्वारे केली मागणी. कराड सैदापूर विद्यानगरमधील इमारतीवरील धोकादायक सांगाडे उभेच असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. होर्डिंग त्वरित हटवण्याची नागरिकांकडून होत आहे मागणी. माण तालुक्यात रात्रीचे ड्रोन हुल्लडबाजीतूनच या घटनेच्या मुळाशी जाऊन नेमक्या कारणाचा शोध घेणार, जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी दिली माहिती. कराड तालुका सुपणे येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत शासकीय कृषी महाविद्यालयाचे कृषीदूत झाले दाखल. हे कृषीदूत शेतकऱ्यांना देणार आधुनिक शेतीचे धडे. वाई तालुक्यातील भुईंज व ओझर्डे या दोन मोठ्या गावांना जोडणाऱ्या रस्त्याची अक्षरशः झाली चाळण. या रस्त्यावरून प्रवास करताना वाहनचालकांना करावी लागत आहे तारेवरची कसरत. सातारा तालुक्यातील शिवतरे येथे शेतकरी किसान मंच यांच्या वतीने दूध दरवाढीसाठी दूध रस्त्यावर ओतून आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य शासनाचा निषेध करण्यात आला.
बांबू लागवडीच्या प्रशिक्षणासाठी सातारा जिल्हा परिषदच्या कृषी विभागाच्या वतीने जिल्ह्यातील पंचावन्न शेतकरी व पाच कृषी अधिकारी यांना दापोली येथे प्रशिक्षण व अभ्यास दौऱ्यासाठी पाठवण्यात आले. सह्याद्री साखर कारखान्याच्या एक्कावन्नाव्या गळीत हंगामासाठी कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते मिल रोलर पूजन संपन्न. सातारा जिल्ह्यात पूर परिस्थिती हाताळण्यासाठी नदीत बोटिंग चाचणी घेण्यात आली. सातारा जिल्हा प्रशासन पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी चोवीस तास सतर्क राहणार. सातारा शहरातील जलमंदिर पॅलेस येथे खासदार उदयनराजे भोसले यांनी जनता दरबारादरम्यान नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यावर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. सातारा जिल्ह्यात विजेच्या विविध प्रश्नासंदर्भात मुंडन आंदोलन करण्यात आले. कोरेगावात नळाद्वारे दूषित पाणी, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. नगरपंचायत पाणीपुरवठा विभागाचे याकडे दुर्लक्ष. परिसरातील नागरिक संतप्त. सातारा शहरात तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. सातारा शहरात पंधरा दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा वरुणराजाचे आगमन.